मारुती लालास कोळकर, मा नांदलचा राहणार. हा माझा बैल आहे राजा. हा चंद्रावर आता अ, चार नंबर गटाला अ, गटपास करून आलेला आहे. तरी चा ह्यांची गाडी वाटरमध्ये सुद्धा गटपास झाली असती, पण थोडी सुट्टी मेकरांनी ही केल्यामुळं गाडी थोडी कमी पळाली. आत्ता हा गटपास झाला. असाच बैल आमचा पहिल्यापासूनच आहे. अख्ख्या पंचक्रोशीत त्याचं नाव स हे गेलं, त्याबरोबर झोपायला सुद्धा ग- गाडी झोपायला भेटतात समधी. असा आमचा हा राजा. त्याची खासियत अशी की तो खालनं शंभर फूट अ, काढतो गाडी का तर काढतो, पुढं शंभर फुटावर तो निकाल घेतो का तर घेतोच. कसला बैल असा ना का तो शंभर फुटावर निकालच घेतो. आणि तो इतका गरीब आहे की आमच्या घरची बा पहिली दुसरीतली पोरं सुद्धा त्याला सोडतात, महिला ही समधी सोडतात त्याला. त्याचा स्वभाव बी असा भारी एकदम, म्हणजे असं कधी तो कोणाला अ, हे होईल असं भाऊ कधी काही वागला नाही किंवा काय नाही. राजा हा डावीनं फक्त पळतो आणि चंद्रा उजवीनं दोन्ही खांदी पळतो. पण आता दोन्हीची गाडी अशी पळली की सगळं पब्लिक फेदा झालं आहे बैलांचं, दोन्ही बैलांचं म्हणायचं आलं तर. असं ते हे दोन्हींची लय भारी पळतात. गो जोड अशी ह्यांची ही झाली, घट्ट झालेली आहे. त्यांची जोड राहावी असं आम्ही हे करतो. आता सगळं पब्लिक हे चंद्रा आणि राजा, राजा आणि चंद्रा असंच करत होतं आणि ह्यांच्या मागंच आलेलं समजा पब्लिक. हा ह्या मैदानात तर आता ह्यांचा फळ बघून सगळे चंद्राचे आणि राजाचे फॅनच झालेले आहेत.